नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत पांढरे कांदे आणि कैरीचं लोणचं. इथं मी दहा ते पंधरा पांढरे कांदे साल काढून स्वच्छ पुसून त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतले. तसेच चार मोठ्या कैऱ्या घेऊन त्याच्यातला बाटा काढून त्याचेही स्वच्छ धुवून कोरड्या करून तुकडे करून घेतलेले आहेत. तसंच इथे मी
अर्धी वाटी तिखट आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. हळद एक ते दोन चमचेच घालायची आहे.
एक वाटी मीठ घ्यायचं आहे आणि दोन चमचे मी व्हिनेगर घालणार आहे, कारण व्हिनेगर हे प्रिझर्वेटिव्ह म्हणून त्याचा उपयोग करतात. ॲक्च्युली खरं काहीच घालायची कारण कारण नाही आहे, पण जर तुम्हाला शंका असेल तर तुम्ही घालू शकता. व्हिनेगर ऑप्शनल आहे. ह्या लोणच्याचं वैशिष्ट्य असं की यांना अजिबात फोडणी करावी लागत नाही. हे बघा, इथं मी सगळ्या फोडी केलेल्या आहेत. एका स्वच्छ धुतलेल्या उन्हात ठेवलेल्या बरणीमध्ये त्या टाकल्या आहेत आणि एकत्र करून त्याला घट्ट झाकण लावून पांढऱ्या कापडाचा दादरा बांधायचा आहे. दादरा म्हणजे सुती कापड बांधायचं आहे, हवा जाणार नाही. आणि चार दिवसांनी ते हलवायचं आहे. एका बाऊलमध्ये चार दिवसांनी मी हे लोणचं काढून घेतलं आहे. तुम्ही इथे बघू शकता कांद्याच्या फोडी मुरल्या आहेत, कैरीच्या फोडी अशा मस्त करकरीत राहिलेल्या आहेत, त्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे. आता हे लोणचं तुम्ही पोळी, भाकरी, भात बरो भाताबरोबर पण खाऊ शकता, कारण त्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे. फक्त हे लोणचं चार ते पाच महिने टिकतं, त्याच्यावर टिकत नाही. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी पण ते चार पाच महिने टिकतं आणि बाहेर ठेवलं तरी तेवढंच टिकतं, पण चवीला अतिशय छान लागतं. मग करून बघायला काय हरकत आहे ना. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. तसंच माझा यूट्यूबवरील चॅनेल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थातच Maithili's Foodstopमध्ये जे कोणी सबस्क्राईब करणार, लाईक करणार त्यांना नक्की काहीतरी नवीन पाहायला, शिकायला, ऐकायला मिळणार. चला तर मग परत भेटूयात अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात राहा, पीत राहा, मजेत राहा, आनंदित राहा. अच्छा, बाय बाय, धन्यवाद, नमस्कार.